रुपये तीन हजार रुपये एकतीसशे रुपये सव्वा एकतीस साडे एकतीस बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीस थोडा इधर लाओ. सव्वा बत्तीसशे रुपये साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीसशे पाच रुपये दहा रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये तेहतीसशे पन्नास रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये भाऊशे दोन हजार पंचवीसशे अठ्ठावीस तीन हजार रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये बी ए एक हजार बाराशे रुपये पंधराशे रुपये यश पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार रुपये एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये सव्वा बत्तीस साडे बत्तीस तेहतीस सव्वा साडे पावणे चौतीसशे रुपये चौतीस भाऊशे पंचवीस अठ्ठावीस तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये भाऊशे पंचवीसशे रुपये तीन हजार रुपये एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये बी ए बत्तीसशे तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे चौतीसशे रुपये भाऊशे दोन हजार बावीसशे पंचवीसशे पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन हजार रुपये तीन हजार रुपये जे के बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये तीन हजार रुपये पन्नास रुपये एकतीसशे रुपये सव्वा एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये सीएम एक हजार बाराशे तेराशे रुपये चौदा पंधराशे रुपये एक पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीस तीन हजार रुपये एकतीस रुपये बत्तीसशे रुपये बी ए बत्तीसशे सव्वा बत्तीसशे साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे सीएम पंचवीस अठ्ठावीस तीन हजार रुपये पंचवीस सव्वीस तीन हजार एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये पंचवीसशे अठ्ठावीस तीन हजार एकतीस साडे एकतीस बत्तीस साडे बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये सीएम पंचवीसशे अठ्ठावीस तीन हजार रुपये एकतीस रुपये साडे एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीसशे पस्तीसशे रुपये पावशे पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये एम एक हजार बारा तेरा चौदा या दोन पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये पंचवीस चौदाशे याच दोन गुण आहे पुढं तीन हजार एकतीस साडे एकतीस बत्तीस बत्तीसशे रुपये बत्तीसशे एल एक हजार बाराशे तेराशे रुपये पंचवीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये तीन हजार रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये सव्वा तेहतीसशे रुपये सीएम गोल्टी तीन हजार रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये बी एकतीस बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे के आर एक हजार बारा तेरा चौदा यच पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीस पावणे बत्तीस बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये एल बत्तीस रुपये साडे बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये सीएम तीन हजार रुपये एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये बी ए बत्तीस साडे बत्तीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये सीएम बरोबर. मामा आज भरले म्हणले कुठं भरले कसे? पन्नास रुपये तीन हजार पन्नास रुपये नाही का?
हे तीन हजार भावात फुल पार्टी फोटो रुपये साडे सत्तावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये एकतीसशे रुपये कोणाला लिहायचं त्यांना बघा.
हो, वडू नका, माल नाही तसा हो.
एकतीसशे रुपये रुपये साडे तेराशे रुपये पंधराशे रुपये पंधरा याच हे दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे रुपये तेवीसशे रुपये एकतीस साडे एकतीस बत्तीस साडे बत्तीस तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये चौतीसशे रुपये भाऊशे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे रुपये बत्तीसशे तीन हजार एकतीस बत्तीस साडे बत्तीस साडे बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे बी ए पस्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये भाऊशेठ एक हजार बारा पंधरा हे तीन हजार एकतीस बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये आणि एक हजार बारा तेरा
एक मिनिट हा, एक मिनिट. तीन वाणे किती झाले?
एकवीसशे बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीस तीन हजार रुपये तीन हजार रुपये पन्नास तीन हजार रुपये चौदा पंधरा यच पंचवीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीस तीन हजार एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये एल पंचवीस अठ्ठावीस तीन हजार एकतीसशे रुपये हे तीन हजार एकतीस साडे एकतीस बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये सियाम.